कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरंच काही आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज कोकण निर्माल्य द्या आणि कंपोस्ट खत हो घ्या निसर्गप्रेमी कृषी महाविद्यालय आणि महाड नगर परिषदचा सा संयुक्त अभिनव उपक्रम गणपती बाप्पाची मनोभावे सेवा करताना तुम्ही पान फुले फळे पत्री त्यांच्या चरणी वाहत असालच श्रद्धेने वाहिले जाणारे हे निर्माल्य कचराकुंडीत फेकून न देता एकत्र करून ठेवा तुमच्या सवडीने ते आमच्याकडे जमा करा संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडून आपल्याला अंगणातील रोपांसाठी सेंद्रिय खत घेऊन जा असे आवाहन डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कुण कृषी कुण विद्यापीठ दापोली संलग्नित कृषी महाविद्यालय महाड आणि महाड नगर परिषद कडून केले जाते आहे कोकणात लाडक्या भक्तांचा पाहुणचार स्वीकारण्यासाठी लाडक्या गणरायाचे घरोघरी आगमन लवकरच होणार आहे बाप्पाच्या आदरातिथ्यात कमतरता राहू नये याची प्रत्येक भक्त मनोभावे काळजी घेत आहे बाप्पाची पूजा करताना त्याला पाने फुले हार फळे पत्री दुर्वा असे सार काही मनोभावे रोज अर्पण केले जाते या पाना फुलांचे दुसऱ्या दिवशी निर्माल्य होते हे निर्माल्य कचऱ्याच्या डब्यात ठेवून तेथून घंटा गाडीत आणि नंतर थेट कचरा डेपो जाते परमेश्वर चरणी वाहिले जाणारे हे निर्माल्य पुन्हा निसर्गामध्येच एकरूप व्हावे या संकल्पनेतून उत्सव काळात घरात निघणारे निर्माल्य श्री गणेश भक्तांनी फेकून न देता संकलित करावे असे आवाहन कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वैभव गिंभवणेकर यांनी केले आहे त्याचे उत्कृष्ट सेंद्रिय म्हणजेच कंपोस्ट खत तयार केले जाते चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांतीला तिळगुळ देण्यासाठी येणाऱ्यांना हे कंपोस्ट खत भेट म्हणून दिले जाणार आहे घराच्या बाल्कनी टेरेसवरील कुंड्या किंवा अंगणातील झाडांना हे सेंद्रिय खत टाकून निसर्ग देवतेला स्मरण्याचे आवाहन कृषी महाविद्यालय महाड कडून केले जात आहे या माध्यमातून भगवंताचे आशीर्वाद मिळावेत यासाठी श्री गणेश भक्तांनी आणि स्वयंसेवी संस्थांनी निर्माल्य संकलनात सहयोग द्यावा असे आवाहन कृषी महाविद्यालय तर्फे करण्यात येत आहे निर्माल्य संकलित करण्यासाठी ग्राम मोहोप्रे महाड येथील कृषी महाविद्यालयाचे कंपोस्ट खत निर्मिती प्रकल्प संकलन केंद्र उपलब्ध करून देण्यात आले आहेत कचरा निर्मूलन कचरा सवय लागणे आणि आपल्याच घरातील कुंडीत फळभाजी व पालेभाजी पिकवण्याचा आनंद नागरिकांना मिळावा असा या उपक्रमामागील उद्देश आहे निर्माल्याचे उत्कृष्ट कंपोस्ट खत तयार होण्यास तीन ते चार महिने लागतात तर तयार झालेले कंपोस्ट खत श्री गणेश भक्तांना मोफत वाटप करण्यात येणार आहे निर्माल्य संकलनासाठी श्री गणेश भक्तांनी प्राचार्य डॉक्टर वैभव यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी महाविद्यालय आणि महाड नगर परिषदेच्या वतीने करण्यात येत आहे लोक निसर्ग संवर्धनाबाबत जागरूक होत असून कृषी महाविद्यालयाच्या विधेयक आणि रचनात्मक उपक्रमाला महाडकरांनी स्फूर्त प्रतिसाद दिला आहे तसेच निर्माल्य द्या आणि कंपोस्ट खत घ्या या संकल्पनेला महाडकरांनी मागील अनेक वर्षांपासून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे ठरल्याप्रमाणे संक्रांतीला महाडकरांना कंपोस्ट खतचे चे निशुल्क वाटप सुद्धा करण्यात आले आहे शेकडो कुटुंब या माध्यमातून कृषी महाविद्यालयाशी जोडली गेले आहेत निर्माल्यापासून तयार केलेले कंपोस्ट खत रोपांच्या वाढीसाठी फायदेशीर ठरते या अनुषंगाने या अभिनव आणि पर्यावरणपूरक उपक्रमात निसर्गप्रेमींनी बहुसंख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे कृषी दर्पण न्यूज चॅनल साठी राजेंद्र जयतपाळ महाड रायगड